या वर्षीची मस्त गुलाबी थंडी आणि खेकडे खायचे नाहीत असं होणार नाही. छोट्या आकाराचे, एकदम छोटे पण नाही पण मध्यम खेकडे, त्याचे डेंगे मोडून घेतलेत आणि बाकी आपण घरी साफ करणार आहोत. भरण्यासाठी कसे साफ करायचे ते मी दाखवणार आहे. साधारण पाच खेकडे आहेत, स्वस्त मिळाले, तसे छोटे असल्यामुळे स्वस्त मिळाले. मोठे होते पण ते खूप मोठे होते आणि तो एखादा घेऊन रेसिपी करण्यापेक्षा मी थोडे मध्यम आकाराचे घेतले, म्हणजे त्याचा रस्साही छान बनवता येतो. तसे दोन मी तंदुरी फ्राय दाखवणार आहे, पण आता बाकी उरलेले च सहा आहेत वाटतं, बाकी उरलेल्या चार खेकड्यांचे आपण भरलेले खेकडे बघणार आहोत. माद्या आहेत, साफ करताना त्याच्या पोटाकडचं जे मोठं हे असतो भाग, ते मोठं असेल तर ती मादी आणि सरळ उभं असेल तर तो नर काढून घ्यायचा आहे. त्याचे डेंगे सगळे काढून घेणार, पाय त्याला ओपन करणार. ओपन केल्यानंतर मध्ये ना त्याच्या एक पिशवीसारखं असतं, ते काढून टाकायचं असतं. ओपन करूया पहिलं. ओपन केल्यावर ते आजूबाजूचं जे सगळं आहे ते काढून घ्या. बरेचदा कोळी हे लोकं हे ठेवतात पण आपण नाही ठेवत. त्याच्यानंतर मध्ये एक ना अशी एक पिशवी असते त्याची खाण्याची, ती काढून टाकायची असते. आणि त्याच्यासकट जर शिजवले तर तुम्हाला पोटाचा त्रास होऊ शकतो. आपले भरण्यासाठी खेकडा तयार आहे. आता वाटण, हिरवं वाटण वेगळं करणार आहोत. कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण, हिरवी मिरची थोड्या थोड्या प्रमाणात घेतलं आहे सगळं. एक लसूण कांदा आहे, थोडी वाटीभर कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, थोडीशी चिंच म्हणजे एक एवढाच चिंच घेतली आहे. आणि गरम मसाल्याचं वाटण, सुकं खोबरं थोडं घेतलं आहे, अर्धा अर्धा चमचा धने बडीशेप घेतली आहे, कांदा एक घेतला आहे. वाटण करताना मी दाखवते काय काय घेतलं आहे. आता बेसन पहिलं परतून घेऊया. पहिलं खेकड्याचं जे भरायचं आहे ते रेडी करूया. त्याच्यानंतर हिरवं वाटण आपण एकीकडे कच्चं वाटून घेणार आहोत. भाजकं वाटण लागणार आहे ते आता दाखवते. बेसन झाले आपलं लालसर परतून. भाजक्या वाटण्यासाठी कांदा घेतला अर्धा, लसूण थोडासा, हिरव्या वाटणात ऑलरेडी एक अख्खा लसूण आहे, याच्यात थोडा लसूण घेतला आहे, अर्धा कांदा घेतला आहे आणि दोन चमचे सुके खोबरे फक्त दोन चमचे घेतले आहे, खसखस अर्धा चमचा घेतला आहे. बाकी गरम मसाले थोड्या थोड्या प्रमाणात घरात तुमच्याकडे अवेलेबल जे असतील ते.
पाव चमचा काळी मिरी, दोन लवंग, पाव तुकडा जायफळ, त्याच्यानंतर धने बडीशेप पा अर्धा अर्धा चमचा, दगडफूल थोडंसं, जायपत्री थोडीशी, एक मोठी वेलची आणि दालचिनी तुकडा थोडासा. हे सगळे मसाले छान असे खमंग परतून घ्यायचे आहेत. चक्रीफूल अर्ध, तर ते तुमच्या घरात जे अवेलेबल असतील ते. मालवणी मसाले वापरणार आहोत. मालवणी मसाल्यात ऑलरेडी गरम मसाले असतात, पण जेव्हा मटण, चिकन, खेकडे वगैरे आपण बनवतो ना, तेव्हा फ्रेश मसाल्यांचा अरोम्यासाठी थोडे थोडे टाकायचे. कोथिंबिरीचे देठ टाकले आणि छान लालसर रंगावर परतायचं आहे आणि मिक्सरला त्याची मऊ पेस्ट करून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये तेलामध्ये फोडणीला अर्धा कांदा, अर्धा कां कांदा वाटणात होता, अर्धा कांदा आपण फोडणीला वापरतो. छान परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये एक मोठा बटाटा आपण वापरणार आहोत, टोमॅटो वापरणार आहोत बारीक चिरलेला. खेकड्यांना कांदा, टोमॅटो आणि बटाटा जर असेल तर ते खायला भाकरी चपातीबरोबर तर सोबत होतं, पण चवही चांगली लागते. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण केलं होतं कोथिंबीर कोथिंबीर पुदिन्याचं ते टाकलं आहे, साधारण दोन ते तीन चमचे. थोडं आपण खेकड्यामध्ये भरण्यासाठी ठेवणार आहोत एकाच चमचा. मालवणी मसाला दोन चमचे, तिखट कसं हवं तसं. हिरव्या वाटणात ऑलरेडी हिरवी तिखट मिरची आहे, त्यामुळे मालवणी मसाला तुम्हाला तिखटाच्या अंदाजाने वापरा. हळद पाव चमचा, टोमॅटो. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक मोठा बटाटा, बटाटा आवडीनुसार, नाही घातला घातला तरी चालेल, आम्ही घालतो कारण भाकरी चपातीबरोबर खेकडा नुसता आस्वाद घ्यायचा आहे, तर भाकरी चपातीबरोबर बटाटा आणि ती ग्रेव्ही अप्रतिम अप्रतिम लागते. नंतर त्याचे जे पाय होते ते मिक्सरला वाटून त्याचं पाणी काढलं आहे. कोकोनट मिल्क एका बाजूला, ओल्या नारळाचं दूधही एक पेलाभर काढलं आहे, थोडंसं ग्रेव्हीला टेम्पटिंग चवदार बनवण्यासाठी. हा बटाटा छान आता परतून घेतला आहे. तर झाकण ठेवून आहे ना एक पाच मिनटं त्याला चार पाच मिनटं वाफ काढून घेऊया बटाटा शिजेपर्यंत. तोपर्यंत एकीकडे आपण खेकडे स्टफ करून घेऊया, भरून घेऊया. बेसनमध्ये ती हिरवी चटणी एक चमचा शिल्लक ठेवली होती, मीठ चवीनुसार एकजीव करायचं आहे आणि खेकड्यांमध्ये थोडं थोडं भरून घ्यायचं. तुम्हाला जास्त भरायचं असेल तर बेसन थोडं जास्त घ्या. मला थोडं कमी घ्यायचं होतं एक लेअर पुरतं, कारण त्याच्यात अंडी कमी आहेत, त्या अंडी त्या लेअरमध्ये मिक्स होऊन त्याची चव अप्रतिम लागते, म्हणून मी थोडं कमी घेतलं आहे. एकाच चमचा एक्स्ट्रा तुम्ही घेतलं तरी चालेल. आणि ते छान असं स्प्रेड करून खेकडे बंद करायचे आणि न आपला जो दोरा असतो हार बनवतो त्या दोराने ते चांगले बांधायचे. बांधायचे कशाला, तर रश्श्यामध्ये ओपन झाले तर तो मसाला आतमधला सगळा रश्श्यात पसरेल, खेकडे खायला मजा नाही येणार. त्यामुळे थोडंसं सिंपल छोटी गाठ बांधायची जी खाताना तोडता आली पाहिजे. आणि आता पहिले भरून घेतलेत खेकडे आपण. त्याचे डेंगे तीन खेकडेच म्हणजे टोटल पाच होते. दोन मी तंदुरी फ्रायसाठी बाजूला काढले आणि ते आता बांधून घेऊया. मध्यम आकाराचे खेकडे आहेत, फार मोठे नाही आहेत, पण मला रस्सा बनवायचा होता म्हणून मी मध्यम घेतले. आणि यातलेच दोन मी फ्राय करणार आहे. आता दोऱ्याने बांधायचे आहेत आणि एकीकडे बटाटा आपला तोपर्यंत शिजला असेल तो चेक करूया. थोडासा बटाटा शिजला की त्याच्यात खेकडे घालून परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत त्याच्यात पाणी नाही मिक्स करणार आहोत. आपलं भाजक्या वाटणाचं वाटणही मऊ मिक्सरमध्ये करून रेडी झालं आहे. हिरव्या मसाल्यात आपण बटाटा, कांदा, टोमॅटो शिजवून घेतला आहे आणि चांगला शिजला आहे. आता त्याच त्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये खेकडे परतून घ्यायचे. छान असे परतले, त्याचा रंग बदलतो, गुलाबी रंग होतो खेकड्यांचा. त्याच्यानंतर आता आपण एक वाफ काढूया, एक दोन मिनटं, जास्त नाही, खेकड्यांचा रंग बदलेपर्यंत. बघा खेकड्यांचा रंग बदलला आहे, गुलाबी लालसर झाला आहे, ऑरेंज ऑरेंज कलर खरं झालं आहे. आता हे आपलं भाजकं वाटण मिक्सर धुवून त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे, कारण नारळाचं दूध काढलं एकीकडे आपण एक छोटा पेला, त्याच्यानंतर त्याचे जे पाय होते ते मिक्सरला वाटून त्याचंही दूध काढलेलं आहे, रस काढलेला आहे आणि त्याची अप्रतिम चव लागते हे पाय वाटलेलं पाणी. त्याच्यानंतर नारळाचं दूध, हे सगळं एकजीव करायचं. त्यामुळे घट्ट पातळ आधीच पाणी भरपूर घालून करू नका, कारण मग खूप पातळ होणार तो रस्सा. छान मीडियम टू हाय गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. नारळाचं दूध एक पेला, हे आवडीनुसार, पण ह्याने ना अप्रतिम टेम्पटिंग अशी छान खेकड्यांना चव येते. आणि थोडंसं तूप टाकलं ना परतताना तर खेकडे गरम पडत नाही, पोटात बाधत नाहीत आणि त्रास होत नाही. आता याला छान शिजवून घेऊया एक पाच मिनटं आणि त्याच्यानंतर गार्निशिंग कोथिंबीर. आह मस्त सूप म्हणून पण तुम्ही बाउलमध्ये घेऊन पिऊ शकता, राईसबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. पण खेकडा मात्र नुसता दोन्ही हाताने ओपन करून चावून खा आणि इतके अप्रतिम अप्रतिम चव होती ना. थंडीत येणारे खेकडे स्पेशली चवीला अप्रतिम लागतात आणि खाण्याची मजाच वेगळी.